हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर आज ब्लॉग घ्यायला खूप लेट झाला, उशीर म्हणजे झाला, म्हणजे लय नाही झाला, दहाच वाजलेत. पण ह्या सात आठ दिवसात ते ना तब्येतच बरोबर नाही, त्याच्यामुळं ब्लॉगवर माझं लक्ष थोडं दुर्लक्ष झाले. ब्लॉग घेण्यात कधी लेट होतं तर कधी घेणंच होत नाही. पण चला, काम आहे, काम लेट झालं आणि उशीर झाला तरी करावंच लागतं, त्याच्यामुळं म्हणलं तर आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत थोड्याशा गप्पा मारा. आज आवरलं आहे म्हणजे मला जायचं आहे रोप उपटायला, बाहेरचे कांदे लावायचे, त्यांना रोप उपटायला बाया लागत आहेत. आणि तब्येत तुम्ही म्हणता तब्येत बरी नाही म्हणतात आणि रोप उपटायला जायचं होतं, हा गोळ्या खाऊ खाऊ चाललेलं आहे सध्या. तर कारण रोपाचं काम आहे, आडून बघता येत नाही, बाया कधी लावायला टायमर भेटत नाही, त्याच्यामुळं एक तर इकून तिकून बाया भेटल्या त्यांना, तर आपण रोपवल्याने आडून बघायचं जमत नाही, तर जायचं त्यांना रोप उपटू लागायला. त्याच्यामुळं आवरलं होतं पटकन आणि लगेच निघायचं होतं. आज पण ब्लॉक स्टार्ट करायला जमलं नसतं, पण नेमकं त्यांचा फोन आला आणि म्हणले आत्ताच नाही जायचं आपल्याला, अजून बाया वावरात नाही आल्या, टाईम आहे जायला. तर म्हणलं मग चला तोपर्यंत आवरलेच तर येवं बी तेव्हा बी तर आपण वावरातून चक्कर मारून येऊ. तर वावरात कांदे बघायला चालले, पण त्याआधी केळं पिकलेले निम्मे खाल्ले, निम्मे तुम्हाला दाखवते अजून कसे पिवळे झाले. थोडे थोडे जसे जसे पिकते तसे तसे खायचं काम चालू आहे. अजून एवढे दोन फाणे राहिले तर जसे जसे पिवळे होते तसे तसे तोडून घरात ठेवू राहिले मी. मला सर्दी झाली, मी तर खातच नाही, पण ते खाते त्यांना आवडते, तर मग त्याच्यामुळं जसे पिकते तसेच नेऊ राहिले घरात. तर शेळ्यांचा लय आरडाओरडा चालला आहे, त्यांना अजून चारा टाकलाच नाही त्यांनी, पण मला चारा आणायला टाईम नाही. मला आता कांदे बघायला जायचं, कारण मी सात आठ दिवस झाले कांदे बघितलेच नाही, कसे उगलेत कसे नाही. तर आता कांदे बघायला जाऊ आपण. तर आणि पुढं रोप उपटायला गेल्यावर बी तुम्हाला तिथला पण राळ दाखीन, आणि म्हणजे त्या राळात कसं वाटतंय आणि बाया कशा कांदे लावतात, आमच्या इकडे कांदे लावायची पद्धत कशी आहे. तर चला मग पुढं ब्लॉगला कंटिन्यू राहा तोपर्यंत. चला आले वावरात, इथे मका, त्यांना आज मकाला पाणी द्यायला लावले मी. मकाला म्हणजे सगळ्याच वावराला, कांद्याला मकाला सगळ्याच याला पाणी द्या म्हणलं. म्हणलं <clears throat> कांदे ना सात आठ दिवस झाले तेव्हा बघितले, तेव्हा उली उली कोमं दिसत होते, आता कसे झाले कसे नाही बघावं लागते. मग त्याच्यावर परत तणनाशक मार.
तर कांदे अजून बारीक आहेत, पण दिसते चांगले दिसू राहिले तर, कारण कांदे उगलेले ना चांगले दिसते, पण ते बारीक वातावरण रोग वातावरण आहे ना, त्याच्यामुळं ते दिसून येऊ नाही राहिलं. तर तुम्हाला काय माहिती ब्लॉगमध्ये दिसतं का नाही, कारण आपण लावलेले कांदे नाही, पेरलेले कांदे, त्याच्यामुळं. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर हे बघा असे बारीक बारीक आहेत अजून. आत आणि नेमकं वावर वाळलं आहे ना, तर त्याच्यामुळं ते दिसून येईना त्याच्यात. वावर वल्ल केलं ना मग भारी दिसते. तण काय एवढं दिसत नाही बरं का त्याच्यात, तण नाही उगवलं. कांदे भारी दिसू राहिले तर. हिरवं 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 गार रान दिसू राहिले शेवाळ्यावानी, पण असे बारीक असल्यामुळं लय दिसून येईना. तर तर दिसते, चला हळूहळू. तर ह्याच कडेला दरवेळेस येऊन बघते, इथूनच मागं जाते. तर आज डोक्यात आले की आज पूर्ण पुढं पु पुढच्या साईडला जाऊन बघून येते कांदे कसे उगले तर, कारण इकडं काय तण बिन काही दिसत नाही बरं का, एवढं तण नाही उगवलं नाही, काही ठिकाणी आहे भरपूर तण. मी नेमकं त्याच्यातून चालले, मग तोडते कांदे. तर इथं जवळचे कांदे लावायचे, इथं यांचं रान ओढायचं काम चालू होतं, तर झालं त्यांचं रान ओढून बी इकडं भारी दिसतात कांदे, कारण कांद्याला तशी काही अडचण नाही, कांदे उगणारच होते हे माहीत होतं आहे का नाही. पण कसं आहे, उगून येऊस तर शेतकऱ्यांना धाकच असतो मालाचा, पिकाचा, कसं येतंय कसं नाही, चांगलं येतंय का नाही येतंय, सगळ्या गोष्टीचं धाकच. तर उगवलेत सगळीकडे कांदे चांगले दिसते तर. बापरे बापरे बापरे, तिकडच्या साईडला तण नव्हतं, पण इकडच्या साईडला आहे ना कांद्याबरोबरच तण चाललेलं आहे. तर चांगले उगले तिकडं पण कांदे, हे काय दिसतंय ना सगळीकडे दिसू राहिले. तर लांबूनच म्हणजे लांबून दिसू राहिले, याचा अर्थ कांदे चांगले उगलेत.
ते कसं आहे, किती केलं तर ते ना पेरलेले आहेत, पेरलेले असल्यामुळं थोडंसं हे होणारच, बारीक बारीकच राहणार ना. लावलेला कांदा कसं, रोप टाकला कांदा कसा आधी रोप रोपच मोठं झालेलं असतं महिना दीड महिन्याचं, आणि नंतर कांदे लावले जातात, मग ते टपकन दिसते. तर आता यांना उगायला वेळ लागणारच ना किती केलं तरी. हे काड्या काड्या उभा राहिल्या दिसत नाही, पूर्ण कांदे इथं. हे पहा, पेरलेले कांदे ना, पेरलेले कांदे ना ते अगोदर मनात भरत नसत पेरले पेरले, पण एकदा उठले ना औषध बिवषध तणनाशक मारून झालं का काय लागलंय दातात काय गुतलं जण, एकदा तण बी नाशक बिशक मारून झालं का, खुरपून झाले का, उठले का मग कांदे ही भारी दिसत असतात, तसे ते नाही एवढे भारी वाटत. तर चला, इथं लय वेळ बसून जमणार नाही, कारण आपल्याला जायचं आहे कामाला. तर विहिरीला किती पाणी आलंय हे बघा, विहिरीला पाणी डबडब करते बदबद. तर इथं टाकलेलं आहे जाऊ बहिणीने त्यांनी घास, घास पण त्यांचा पूर्ण उगून आलाय बा, हिरवेगार दिसते तर वाफे लगेच. तर चला, लोकांचे वावर लांब लांब असते तरी त्यांचे चक्कर मारून होते, आपलं रान जवळ असून सुद्धा चक्कर मारायला होत नाही टपकन. त्याच्यामुळं आवर्जून एखाद्या दिवशी यावंच लागतं, कारण इथून जातो बरं का जवळून कधी कधी कामाला, पण आतमध्ये वळत नाही माणूस, कारण टाईमच नसतो. टाईम अभावी पळत माणूस, नको टाईम झालाय चला आता नंतर पाहू असं होतं. तर हे दरवेळेसच आपलं. मग आज म्हणलं नाही ना, आज ही कांदे बघून यावंच लागते. तर आलो इकडे कांदे बघायला, पण माझ्या अशा डोक्यात चाललंय की लगेच लसूण पण खुरापला होता ना, आपण पाणी दिलं त्यांनी खुरापला, तर लसूण पण बघून यावं कसा की. तर कांदे लावायचे म्हणलं ना, हे असे वाफे करायचे, वडायचे आणि लई ताण होतो बायाला पण, मोठ्या मोठ्या बाया भेटत नाही वेळेला कांदे लावायला. आता यांची जितकी फैज झाली नाही, यांना बायाच भेटेना. आणि आता पाहते ते कुठं तरी आणावंच लागतं. आणि वरून बारा तेरा हजार रुपये एकर असून सुद्धा बाया भेटत नाहीत, अशी फजिती आहे.
पण काय होतं, कोणाकोणाला लावलेले आवडते, कोणाकोणाला पेरलेले आवडते. म्हणतात लावलेल्या कांद्यात जास्त माल निघतो, पण लय फजिती होते. त्याच्यामुळं जाऊन दे, आपण टाकले पेरूनच. म्हणलं नको, आपलं पहिलंच वर्ष हे करायचं. आम्ही इथून मग कधी कांदे केले नव्हते. मध्येच फोन आला कामाचा, तर कट करावा लागला फोन. लसूण काय एवढा मनात भराना, पण अगोदर चांगला होता, पण आता ह्या वेळेस तर मनातच भराना. का मग काय लसणाला असं झालं. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. लसूण काय एवढा खास नाही, पण म्हणतात सरीचं येईन चांगला, येईन चांगला, आता येईन तसं येईन. यो पहा लसूण सरीला लावलेलं आहे मी लसणाच्या दुई साईडने. इकडं पण, ह्या सरीत पण.